खूप छान खरेदी करून आले ताई, मुलींसाठी खूप छान छान मस्त ड्रेस घेऊन आले आहे. शिवसाठी पण शर्ट घेतलंय त्यांनी. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आजचा वार शनिवार, आज आहे संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. या ठिकाणी मी तांबे पितळची भांडी ना घासायला काढलेली आहे. आज मी भांडी घासणार नाही, आज फक्त भांडी धुणार आहे, ती पण जादुई पाण्याने. आता या ठिकाणी मी जादुई पाणी कसं बनवते तुम्हाला सांगते. याचा मी शॉर्टवरती रील पण टाकलेला आहे, तोही तुम्ही बघितला असेल. या कटोऱ्यामध्ये मी दोन चमचे सायट्रिक ॲसिड घेतलेले आहे. सायट्रिक ॲसिड बऱ्याच जणांना माहीत नाही. सायट्रिक ॲसिड म्हणजे लिंबू सत्व, लिंबाचीच पावडर असते. कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये ती इझिली भेटून जाते. आणि आपलं रोजचं जे खाण्याचं मीठ असतं ना, बारीक मीठ आपण जे भाजीसाठी वापरतो तेच यामध्ये दोन चमचे टाकलेले. तर यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलं आणि सर्व काही विरघळून घेतले पदार्थ. पाण्यामध्ये मीठ किंवा सायट्रिक ॲसिडचे खडे राहिले नाही पाहिजे. आणि या पाण्यामध्ये आपल्याला ही तांबे पितळची भांडी फक्त धुवायची आहे. तुम्ही फक्त या भांडीवरती पाणी टाकताच तुमच्या भांड्यांवरचे सर्व काही डाग आहे ना नाहीसे होतील. आणि काही सेकंदामध्येच आपला तांब्या आहे ना छान असा मस्त चमकायला लागलेला आहे. तांबे पितळीची भांडी घासायची म्हटलं ना बराच वेळ लागतो, हात पण काळे होतात. त्यामुळे तुम्हाला ही एकदम सोपी पद्धत मी या व्हिडिओमध्ये आज सांगितली आहे. याचा मी शॉर्टवरती रील पण टाकलेला आहे, पण तिथे मला जास्त डिटेलमध्ये तुम्हाला सांगता येत नाही, कारण एक मिनिटाची रील असते. पण ब्लॉग चॅनलवरती तुम्हाला संपूर्ण डिटेलमध्ये माहिती सांगते. या ठिकाणी मी पितळेचा तांब्या पण घेतलेला आहे, तो पण तुम्हाला स्वच्छ करून दाखवला. हाताने जरी तुम्ही असा चोळला ना तरी पण तुमचे तांब्या पितळेवरचे जे डाग असतात ना भांड्यावरचे ते सर्व निघून जातील. आणि यानंतर तुम्हाला पुन्हा हे नॉर्मल पाण्याने धुवायचं आहे. पुन्हा एक साबणाचा हात लावायचा आहे भांड्यांना, म्हणजे सायट्रिक ॲसिड असतं ना तर त्याचे नंतर डाग येऊ नये म्हणून साबण लावायचा. पुन्हा चांगलं स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आणि एका सुती कॉटनच्या कापडाने ही सर्व भांडी अशी कोरडी करायची, म्हणजे या भांड्यांवरती पुन्हा डाग पडणार नाही. अशा प्रकारे मी फक्त दहा मिनिटांमध्येच ही सर्व काही तांबे पितळीची भांडी ना छान अशी मस्त स्वच्छ केली. आता तांबे पितळीची भांडी स्वच्छ करायचं टेन्शन आहे ना दूर झालं आहे. तांबे पितळीची भांडी फक्त आपण काही सेकंदामध्ये छान अशी मस्त चमकू शकतो. यानंतर आता मला उपवास होता, मिस्टरांनाही उपवास होता, तर आमच्या दोघांसाठी ना इथे दही साखर घेतलेलं आहे, कारण आमच्याकडे सकाळपासून लाईट नाही आहे. दहा वाजेपासून साबुदाणा पाण्यामध्ये भिजत ठेवलेला होता, पण शेंगदाणे बारीक करायला मिक्सर बंद होतं लाईट नसल्यामुळे. आणि त्यानंतर मग मी माहेरी आली तर अंशूना मला दोन दिवसापासून कॉल करत होती, आज तू इकडे ये, तुला काहीतरी दाखवायचं आहे. म्हटलं चला माहेरी बरेच दिवस झाले तर मी गेली नव्हती, तर मग मी तिथे गेली. मोठी बहीण आणि सौरभ पण आलेला होता आणि आई वडील बाहेर जायच्या तयारीत होते. अंशू इकडे बघ ना, हाय कर ना सर्वांना.
हाय.
काय खाते तू? काय खाते? खिचडी, साबुदाणा खिचडी खाते. पप्पांमध्ये जेवायला बसले अंशू.
मला बोलव ना खायला, मला म्हणत पण नाही ये.
तिथे पुस्तक तिथे पुस्तकाचा बंडल एवढा आहे असं उचलत सुद्धा नाही तिला.
संपली? अंशूचे पुस्तक आले पण
चार हजार रुपये लागले.
आता अंशू शाळेत जाणार. अंशू पुस्तकं घेऊन आली का तू?
कॉलेज झाला असेल, चार हजार नसेल लागले मला.
हा ना.
तिथं ठेवले. अंशूचं आता स्कूलमध्ये ॲडमिशन झालेलं होतं आणि अंशूसाठी खूप सारे पुस्तक, बुक सर्व काही आणलेलं होतं तिच्या पप्पांनी, मम्मीने. तर ते मला दाखवायचं होतं म्हणून अंशू मला दोन दिवसापासून बोलवत होती. आणि हे बघा किती सारे नोटबुक, बुक सर्व काही तिला आहे ना स्कूलमध्ये भेटलेले आहे. तर हे सर्व तिला उचलत सुद्धा नाही आहे, एवढासा जीव आणि एवढी सारी बुक. आता तुम्हीच बघा कसं होणार अंशूचं, काही खरं नाही. चला तर आता मला सर्व काही अंशू एक एक दाखवते, कोणालाच दाखवू देत नाही, सर्व मलाच दाखवते, ती तिच्या हाताने दाखवते. आतू हे असं, आतू ते तसं. आता बाकीचे पण घरामध्ये बोलताय ना, त्यामुळे मग व्हॉइसवरच करते, नाहीतर तुम्हाला सर्वांना तिची बडबड ऐकायला खूप आवडते ना. आता आपली छोटीशी अंशू पण रोज स्कूलमध्ये जाणार, तर अंशूसाठी स्कूल बॅग मी घेणार आहे. मार्केटमध्ये गेल्यानंतर तिच्या आवडीची स्कूल बॅग मी तिला घेऊन देईल. मला एक दोन ताईंच्या कमेंट पण आल्या होत्या की अंशूला स्कूल बॅग घेऊन द्या. आणि अंशूचे एवढे सारे बुक्स तुम्ही बघितले, किती सारे बुक्स, किती सारा तो पसारा अंशूचा. लहान लहान मुलांना स्कूलमध्ये जायचं म्हटलं ना, मुले ना पहिल्या दुसऱ्या दिवशी खूप रडतात. आता बघू ज्या दिवशी अंशू स्कूलमध्ये जाईल ना त्या दिवशी तुम्हाला मला जमलं ना तर मी व्हिडिओ पण करेल नक्कीच. आणि आपली अंशू रडते की हसते ते पण बघू. आता घड्याळामध्ये चार वाजले. आमच्याकडे ना सकाळी दहा वाजेपासून लाईट गेलेला आहे. सहा वाजता लाईट येणार आहे असं म्हणताय, कारण काहीतरी कुठेतरी प्रॉब्लेम झाला आहे, त्यामुळे सकाळपासून लाईट बंद आहे. त्यामुळे मला व्हिडिओ पण अपलोडला लावता नाही आला आहे. बाहेर पण ऊन ऊन आहे, असं गरम होत आहे, घरात पण गरम होत आहे, बाहेर पण आल्यानंतर गरम होत आहे. काय रे, काय करता इकडं? घोडा आहे का? घोडा एक आमच्याकडे इथे गवत आहे ना, गवत खायला येत असतो घोडा. आमच्याकडे ना आज ज्योतिताई येणार आहे, तर मी त्यांचीच वाट बघते. त्यांचा आत्ता पंधरा मिनिटापूर्वी कॉल आलेला होता की मी येते ताई, त्यांना आहे ना माझ्याकडून मसाला घ्यायचा आहे. तर ज्योतिताई तुम्ही ओळखलं असेल, त्यांनी मला घरी कुकर पाठवलेला होता स्टीलचा. तर त्या मुंबईला राहतात, पण त्या येणार होत्या सिन्नरला, तर आज त्या माझ्याकडे येत आहेत, तर मला पण आनंद होतोय. ओट्यावर बघते त्यांची वाट, म्हटलं दिसताय की नाही बघू म्हणून बाहेर आली. पण चला, पायात चप्पल नाही, फरशी खूप तापलेली आहे, पाय खूप पोळत आहे. घरामध्ये ना असा अंधार अंधार आहे लाईट नसल्यामुळे. तर आम्ही सर्वजण बसलो असेच. हे बघा मिस्टर पण बसले, राहुल पण बसला. काही कामच नाही, लाईट नसल्यामुळे काहीच काम करता नाही आलं. या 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 ये दादा. ज्योतिताई आलेले आहे, बसले हॉलमध्ये. आमच्याकडे ना लाईट गेलेली आहे, नाही तर माझ्या हातानेच त्यांना काहीतरी मस्त थंडगार केलं असतं मी.
मला वाटलं आमच्याच कोणाला गेली का काय लाईट.
नाही नाही.
तिकडे पण गेलेली होती.
हो का?
बसा. हा आली ना, बसते. हे तर खाली गेलं रे. पूर्ण बाहेर येईल ना पण थोडं थोडं.
ते अजून नाही.
पण आहे ना. हो काय ते मग मग एकच आहे.
बच्चन ओला आणि पूजाला नाही का?
पूजाला पण, तिला दोन, त्याला दोन. ती पण लाडकी.
राहुलजी पूजासाठी खाऊ जरा. यांना नाही ओळखलं कोण?
मुलगा माझा
तुमच्या मुल तुमचा मुलगा का? काय नाव आहे?
प्रशांत.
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 एवढा तुम्हाला नाही घेतला?
हा मग घ्या ना, आता गरम किती होतंय घ्या. हा मी आणते ना. धर धर.
तुम्ही फोटो स्टेटस बघितले होते तुमचे?
हो, मग त्या दिवशी आमची गावची जत्रा होती ना, मग त्या दिवशी आम्ही इकडे आलो होतो ना, मग पुन्हा मग इकडे पण
हो हो हो. सगळं त्याच्यातच आहे.
माझी मुलगी बोलती, आई पोरांना कपडे नाही रिकामी येते ना तुझं.
हा अंशूला ना, अंशू ना म्हणजे होते घरी पण नेमकी ती गेली पप्पांसमोर, नाही तर मी बोलली होती खा खा.
अंशूला. हा, या अंशूचा बघा येईन का बरोबर.
ज्योतिताईंनी अंशूसाठी कपडे आणले, ड्रेस आणलाय,
आणि हा सई
सईसाठी पण घेऊन आले.
आणि ते शिव कुठे आपला?
शिव पण अंशू सोबत गेला ना, शिव आणि अंशू दोघे पण गेले बाहेर.
ते द्या पोरांना खेळायला.
एवढं घेऊन आले तुम्ही?
हो.
हे काय घेऊन आले एवढं?
ते ते शाळेतून आणले माझ्या मुलीने.
हो का?
हा, ती टीचर आहे ना ती.
हा ये मस्त आहे ना माती कलरचे.
हा, माती ती
कलर
हा
बोलली मावशीला सांग याचे मोदक बनव.
काय व्हाईट वाले, व्हाईट
हा ए
व्हाईट वाले.
वाले.
सई नाही का घरी?
नाही नाही, सही
आणि मग ही नाही आली का आरू?
मोठे मम्मी ते दवाखान्यात गेले.
शिवसाठी शर्ट घेऊन आलाय ताई, एकदम मापात म्हणजे परफेक्ट मापात बसेल असं आणलेलं आहे आणि खूप छान आहे आणि माझ्या आईला खूप आवडेल.
परफेक्ट. फक्त पॅन्ट नव्हती आहे ना.
म्हणजे आईला जेव्हा दाखवेल ना मी तेव्हा तुम्हाला दाखवेल मी व्हिडिओमध्ये कलर, तिला असं आवडतं.
छान हा. आई पण नाही घरी का?
आई गेली, मावशीचं ऑपरेशन झालं ना, मग आई मोठी बहीण, मी पण बस म्हणजे बसली होती गाडीत, पण प्रियंकाचा कॉल आला ना, ती म्हणे मावशी येते एक तासात, मग म्हटलं मग निघून आली मी.
हा हा ना, तेच ना, बरं झालं.
छान आहे ना? आता अंशूचा दाखवते.
हम्म.
हा अंशूला आणलेला आहे,
अंशूचा ड्रेस दाखव. पटेला.
पटियाला आहे
हा
हा वरचा टॉप.
हा, पटियाला बोलतात दोन्ही. मी असं दाखव, हा असं हे पण दाखव, हा, लावा त्याला असं.
हा हा अंशूचा पण ड्रेस खूप छान आणलाय त्यांनी, पटियाला पॅन्ट आणि हा टॉप
हा,
मस्त आहे, छान
त्याला पर्स नव्हती, मग मागून घेतली, कारण मागून घेतली कारण हिच्या याच्यावर होती ना, सईच्या याच्यावर पण आहे ना.
आहे ना पर्स. हा याच्यात आहे पर्स. हा अंशूसाठी छोटीशी क्यूटसी पर्स छान आहे ना?
हम्म.
अंशूचा पर्स घेऊन खूप उड्या मारेल.
सईच्या ड्रेसवर पण आहे ना, सईच्या ड्रेसवर आहे ना, तर म्हटलं आता तिला ती रडेल मग.
ओढणी पण आहे.
हा,
एवढं का आणत बसला तुम्ही?
असू द्या मग, काय आलं आपल्यासाठी जात.
हा सईचा.
हा सईला, सईचा पण खूप छान आहे.
ती ती पर्स सईच्या ड्रेसवरच वाटतं बरं का.
अशाच कलर मध्ये मी दिवाळीला अंशूला घेतलेला आहे.
हा
हा नाही नाही
ती पर्स सईच्या ड्रेसवर आहे.
हा वेगळी मागून घेतलेली कारण सईच्या याच्यावरची आहे ना.
त्यांनी घेतली वेगळी ती. ही काय सईची पर्स, ही काय सईची पर्स छोटीशी.
हा कसं लहान मुलीला कसं हम्म.
सईचा पण खूप छान आहे पटियाला, मस्त आहे.
हा कलर छान भेटला.
छान भेटला. हा असाच कलर मी अंशूला घेतला होता दिवाळीला.
अंशीला घेतला म्हणून नाही घेतला मी तिथं.
खूप छान खरेदी करून आलाय ताई, मुलींसाठी खूप छान छान मस्त ड्रेस घेऊन आलाय. शिवसाठी पण शर्ट घेतलाय त्यांनी.
तो पॅन्ट बघत होता पण त्याला पॅन्ट आवडलाच नाही. ए म्हणजे मला नाही आवडत ती एक पण नाही आवडली त्याला.
हा
आता हे द्यायचं काम तुमचं. <laughs>
आता त्या घरी नाही ना, अंशू घरी नाही, सई घरी नाही.
हा द्या कधी पण द्या.
खाऊ पण घेऊन आले सईसाठी आणि अंशूसाठी ताई.
संध्या ताईला पण द्या पिशवी.
हा संध्या ताई आता किती वेळ होती, मग गेली बाजारात.
हा ना मार्केटमध्ये असतील ना.
येईल ती आता बाजारातून घरी जाताना, मग परत येणार आहे ना चाळी घ्यायला.
हा हा.
ज्योतिताई मुंबईवरून सिन्नरला आल्या होत्या चार दिवसापूर्वी. आमच्या सिन्नरची भैरवनाथ महाराजांची यात्रा होती ना, त्या यात्रेसाठीच आल्या होत्या. सोनांबे कोनांबे गाव आहे सिन्नरमध्ये, तर त्यांचं तिथे सासर आहे, परिवार पण आहे त्यांचा. तर त्या दरवर्षी येत असतात यात्रेला, तर त्या निमित्ताने ते मला भेटायला आल्या होत्या आणि त्यांना मसालाही घ्यायचा होता माझ्याकडून, कुरडई पापड पण.
मग मी लग्नात नाही घेणार साडी.
लग्नात पण साडी देणार आहे,
बघ सांग तूच दादा.
लग्नात पण देणार आहे, हे पण घ्या.
बाई काय करू आता, तुझ्या वरटारे घरी गेल्या.
हम्म नेसून घेता का?
नको नको असू द्या.
घ्या ना नेसून.
नाही नाही नेसेल नेसेल असू द्या. नको आपण राहू द्या ना.
अहो बाय मोठ्याने
काय झालं मग?
राहुल वरती आहे का?
पिशवी हा असं पिशवी त्याच्यात.
हा याच्यात वापरा बर का. आणि हे ब्लाऊज आहे ना मी काढलेलं आहे.
हो मग. अरे बापरे, राहुल पण पाया पडते. चांगलं आयुष्य लागू दे, चांगलं मोठं हो, शिकून आणि चांगली नोकरी लागू दे माझ्या मुलासारखी, त्याच्यापेक्षा मी अजून चांगली आहे की नाही?
ताईंना म्हटलं थांबा, ताई लगेच चाललंय.
नाही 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 नक्की खरंच आहे.
सुट्टी नाही ना, सुट्टी संपत आली आहे.
साडी दिली मला.
साडी वापरा
हो
हॅलो,
आणि दीदीला पण दाखवा.
साडी दिली मला ताईंनी, सोना सुवर्ण ताईंनी बघा साडी दिली.
येतोय ना आवाज? हा.
ज्योतिताई आणि त्यांचा मुलगा घरी आले, खूप छान वाटलं, आपल्यासारखं वाटलं. आणि त्यांना जेवणासाठी मी स्वयंपाक पण बनवत होते, पण त्या नको बोलल्या. खूप आग्रह केला मी त्यांना थांबण्यासाठी, पण त्यांना जायचं होतं मुंबईला, नाशिकवरून पुन्हा मुंबईला जायचं होतं, त्यामुळे मग त्या नको बोलल्या.
आता चाललंय,
ज्योतिताई आता चाललंय, सर्व पॅकिंग वगैरे झाले, पापड कुरडई मसाले उडदाचे पापड <laughs> सर्व पॅकिंग झालेलं आहे.
सगळे घेऊन चाललंय.
आता बस स्टँडवरती जातील नाशिकवरून, मग मुंबईला जाणार ना.
मुंबईला जाणार आहे रात्री.
बस स्टँडमध्ये बसतो ना, तिथं रिक्षा लागत, तिथं सोड.
पर्स त्यांचे पर्स.
आता याच्या गाडीवर बसायची सवय ना मला रोज.
या.
हो हो, चला येते. बाय.
बाय. आज मी ज्योतिताईंना पहिल्यांदा बघितलं आणि खरंच मला खूप आपल्यासारख्या वाटल्या. तुम्ही सर्व माझी यूट्यूब फॅमिली, मी तुम्हाला बघत नाही पण तुम्ही मला रोज बघता, तरी पण आपलं एक जिव्हाळ्याचं नातं तयार झालेलं आहे. जेव्हा तुम्ही माझ्यासमोर येतात ना, आपल्यासारख्याच वाटतात. मला असं वाटत नाही की अनोळखी आहे. रोजच्या कमेंटद्वारे मी तुमच्याशी बोलत असते ना, त्यामुळे तुम्ही सर्वजण मला आपलेसेच वाटतात. आता ज्योतिताई आणि प्रशांत दोघे पण बसस्टँडवरती गेले होते. राहुलने आणि राहुलच्या पप्पांनी त्यांना बसस्टँडवरती सोडलं. त्यानंतर मग संध्याकाळचा स्वयंपाक बनवायचा होता. इथे मी दूध शेवभाजी बनवलेली आहे आणि आज आहे उपवास, तर उपवास सोडायला माझं फिक्स असतं वरण भात. तर एका कुकरच्या डब्यामध्ये मुगाची डाळ, दुसऱ्या कुकरच्या डब्यामध्ये तांदूळ घेतलेले, दोन्ही पण स्वच्छ धुवून घेतलं आणि स्टीलच्या कुकरमध्ये स्वतः डाळ भात करते. ज्योतिताईंनीच मला हा स्टीलचा कुकर दिलेला होता, कुरिअरने माझ्या घरपर्यंत आला होता आणि त्यातच मी डाळ भात केला. आणि हे बघा पुन्हा लाईट गेलेली आहे. मी व्हिडिओ अपलोडला लावलेला होता, सकाळपासून तुम्हाला व्हिडिओ टाकलेला नव्हता, पण ह्या लाईटीने आज खूप गोंधळ केला, त्यामुळे ना नेट प्रॉब्लेम बंद असल्यामुळे मला तुम्हाला व्हिडिओ अपलोड करता येत नव्हता. आता गरम झाल्यामुळे ना मी बाहेर बसले लसूण सोलायला, कारण लसूण सोललेला संपलेला होता. त्यात खूप म्हणजे खूप गरम होत होतं ना, त्यामुळे मग मी इथे चेअरवरती बाहेर लसूण सोलायला बसली. माझा डाळ भात पण आता इथे झालेला आहे. भात पण छान मस्त शिजला. एका ताईंनी मला कमेंट केली होती डाळ खाली लावत जा, त्यामुळे आज मी ना भात वरती लावला, डाळ खाली लावली. तर तुमच्या काही अशा टिप्स आहे ना आवडतात मला, ज्या मला योग्य वाटतात त्या मी नक्कीच करून बघते. डाळ पण झालेली होती. वरण झालं, भात झाला, चपात्याही झाल्या आणि आता मोदक करायचे. तर मोदकासाठी ना कणिक काढून घेतली मी. त्यासाठी आता मी इथे ना मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, ओलं खोबरं घेतलंय मी. ओल्या खोबऱ्याचे मोदक बनवायचे, तर काप करून घेतले मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता ते थोडेफार बारीक करून घेते आणि काजू बदाम घेतलेले आहेत ते पण बारीक करून घ्यायचे आणि गूळ घेतलेला आहे, गूळ घालणार आहे. शेगडीवरती पॅन ठेवला आहे. आता खोबरं आहे ना बारीक करून घेते. आज मी मोदक कसे करते तुम्हाला पण दाखवते. ओल्या नारळाचे मोदक सर्वांनाच माहिती आहे, तर सिंपलच असतात. चला आता हे बारीक करते. अशा प्रकारे थोडंसं मी ना मिक्सरला असं बारीक करून घेतलंय. आता शेगडीवरती ना पॅन ठेवला आहे, पॅनमध्ये तूप टाकलंय. आता यामध्ये खोबरं टाकते.
तुपामध्ये छान हे ओलं खोबरं आहे ना असं थोडंसं परतून घेते. खूप जास्त नाही परतायचे, थोडंफार. आता यामध्ये ना लगेच गूळ टाकते मी. गूळ थोडासा आहे ना वितळेल, म्हणजे ओलसर होईल आपलं सारण मोदकाचं. गूळ आवडीप्रमाणे कमी जास्त करून टाकू शकता. गॅस बारीकच केलेला आहे. आता बारीक गॅसवरती छान असं परतू देते, म्हणजे गुळाला थोडं पाणी सुटेल. आणि काजू बदाम आहे ना बारीक करून घेते. आता मिक्सरच्या भांड्यामध्येच टाकते काजू बदाम. मध्ये मी काजू बदामची पूड केलेली आहे ती टाकते. तळणीचे मोदक करायला खूप सोपे असतात आणि खायला खूप भारी लागतात. मोदकचं सारण आहे ना छान असं मस्त एकजीव करून घ्यायचं, खूप जास्त शिजवायचं नाही. खूप जास्त जर शिजवलं ना तर ते कडक होतं नंतर. तर आता इथे माझं सारण तर झालेलं होतं. आता पारी लाटून घ्यायची होती. एकवीस गोळे करून ठेवले होते मी, कारण गणपती बाप्पांना एकवीस मोदकाचा नैवेद्य दाखवायचा असतो. अशा पारी लाटून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला सारण भरायचं. पारी लाटताना आहे ना थोडीशी पातळ लाटायची, म्हणजे आपण चपाती करतो ना त्यापेक्षा थोडीशी पातळ, म्हणजे मोदक आहे ना खूप छान असे मस्त क्रिस्पी होतात. आता मोदक कसा तयार करायचा सर्वांनाच माहिती आहे. सिंपल पद्धतीमध्येच मी मोदक बनवले आहे, त्यामुळे तुम्हाला काही जास्त डिटेलमध्ये रेसिपी दाखवली नाही. पण मोदक तळताना तुम्हाला दिसत आहे अशा प्रकारे मी मोदक बनवून घेतले. आणि हे मोदक तळताना आहे ना मंद आचेवरती किंवा मीडियम फ्लेमवरती तळायचे, म्हणजे ते ना छान बाहेरून क्रिस्पी होतात, खूप म्हणजे खूप टेस्टी झालेले होते. आता गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवते. बराच उशीर झालेला होता, पूजा काही अजून आलेली नव्हती, पण नैवेद्य दाखवून मग आम्हाला आरती करायची होती. तर इथे पाण्याने चौकोनी मंडल केला, त्यावरती नैवेद्याचं ताट ठेवलं. एक दोन ताईंच्या मला कमेंट आल्या होत्या की ताई नैवेद्यावरती तुळशीचं पान ठेवत जा, पण तुळशीच्या पानाला आहे ना रात्री तोडू नये आणि दुपारी किंवा सकाळी माझ्या लक्षात राहिलंच नाही, त्यामुळे ते राहूनच जातं.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता.
गणपती बाप्पा
मोरया. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वीचे कृपा जयाची, सर्वांगी
गणपती बाप्पांची आरती झाली. धूप अगरबत्तीचा सुगंध पूर्ण घरामध्ये दरवळत होता, त्यामुळे घरातलं वातावरण खूप प्रसन्न वाटतं. आरती झाल्यानंतर सर्व घरामध्ये ना धूप फिरवून घ्यायचा, म्हणजे आपल्या घरामध्ये ना ज्या नकारात्मक शक्ती असतात ना त्या बाहेर निघून जातात आणि घरातलं ज्या पॉझिटिव्हिटी असतात ना त्या टिकून राहतात, म्हणजे घरातलं वातावरण खूप शुद्ध होतं. तर देवघरात पण देवांना आरती दाखवली, देवघरात पण नैवेद्य दाखवला. अशा पद्धतीमध्ये आजचा दिवस माझा खूप छान गेला. तळणीचे मोदक पण खूप भारी झाले होते. मिस्टरांना आरती दिली आणि आता सर्वांना प्रसाद देते. त्याआधी गणपती बाप्पांना मोदक देते. तर हे मोदक आहे ना मी आधी पण केलेले, बऱ्याच वेळेस तुम्हाला व्हिडिओमधून दाखवले. तळणीचे मोदक मी रेसिपी चॅनेलवरती पण टाकलेले आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याचे नवीन ब्लॉगसह लवकर भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.